पद्धत कशी होती माहिती आहे का?
कशी होती?
चहासाठी चूल नव्हती, माती आणायची.
गॅस बंद कर रे आमचं तेवढा. चहाचा गॅस बंद कर.
आताची पोरं काय म्हणणार माहिती का? कुठली तरी माती गोळा करूया आणि चुलीला पण बघा, चुलीत एक शास्त्र आहे
लावया.
दोरा आहे ना घरात.
आणि ती कुंभाराला आणि ठराविक आम्हाला शाहीर वगैरे करायलाच माहित असते. चहासाठी चूल नव्हती, माती आणायची तीन वाटची. असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. पण असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. चहासाठी साखर नव्हती, म्हैस विकायची. बघा आता तुम्ही काय म्हणणार?
काय म्हणणार?
माणूस म्हैस विकते दारूला आणि ही लाकडी म्हणते तर चहाला.
हा,
साधा.
कसं आहे?
कसं आहे?
चहासाठी साखर नव्हती,
तुम्ही दोरा.
पैसे केलाच करे बंद गॅस.
चैन विकायची
शंकर आहे, गॅस बंद केला का मग?
दोरा कुठं आहे साधा?
एका तोळ्याची.
कशाला ठेवला?
चहाचा गॅस बंद केला का? चहाचा गॅस बंद केला का?
कारण भरतराव,
बंद.
हा,
आता माणूस चेन विकते कशासाठी?
कशासाठी?
दारूसाठी.
बरोबर आहे.
पण एक शास्त्र आहे आणि ती सगळ्या शब्दाला धरून आहे. म्हणून चहासाठी साखर नव्हती, चैन विकायची एका तोळ्याची.
तुम्ही दोरा साधा. एक.
अव असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. चहासाठी पावडर नव्हती, मग आता काय करायचं? मग अशा अंगठी आपल्या
आणि काय येवाकडे घ्या की पैसे. आता नसलं तर येवाकडे घ्या.
चहासाठी तू चैन विकलीस, आता काय राहिलं?
अंगठी राहिली की, राहिली की.
अंगठी राहिली का? चहासाठी पावडर नव्हती काका, चहासाठी पावडर नव्हती, अंगठी विकायची अर्ध्या तोळ्याची. बघा, एक तोळे चेन गेली साखरला, अर्ध्या तोळ्याची चेन अंगठी गेली.
चहा पावडरला.
चहासाठी पावडर नव्हती, अंगठी विकायची अर्ध्या तोळ्याची. असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची.
असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. आता चहा साखर आली, पावडर आली, चहा कोरा रंगला काका. पण आता त्यात काय पाहिजे?
दूध पाहिजे की.
हा, आता कशाचं काढता?
एक नाही लिहून दे
काका, चहासाठी दूध नव्हतं, म्हैस घ्यायची.
बोल बोल.
आता इथनं कराड जवळ आहे.
बरोबर आहे की.
काय जवळ आहे?
कराड जवळ आहे की.
चहासाठी दूध नव्हतं, म्हैस घ्यायची या कराड बाजाराची. आणि असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. आता झालं सगळं, मज झाली.